लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नासर्डी नदीपासून ते पाथर्डी गावापर्यंत वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिक चांगलेच त्रस्त झालेले आहे. त्यातच काल मंगळवारी 30 जुलै रोजी पहाटे 4 वाजेपासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत तब्बल 9 तास वीज पुरवठा खंडित झालेला होता. अशोका रोड, इंदिरानगरचा काही परिसर, डीजीपी नगर, साईनाथ नगर अशा जवळपास 25,000 लोकवस्तीत काल वीज पुरवठा खंडित झालेला होता. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. मंगळवारी पहाटे 4 वाजेपासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत वडाळा गाव, दीपालीनगर, विनयनगर, साईनाथ नगर, अमृतवर्षा कॉलनी, सुचेतानगर, कमोदनगर, डीजीपी नगर 1, पखाल रोड, खोडेनगर, इंदिरानगर, डीजीपी नगर भागात वीज पुरवठा हा खंडित झालेला होता. 2012-13 वर्षी उभारलेल्या ट्रान्सफॉर्मर इन्फ्रास्ट्रक्चरवरच आज देखील सर्व पुरवठा सुरू असल्यानं वारंवार ही यंत्रणा कोलमडत असल्याचं महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. वीज कंपनी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार द्वारका उपविभागाची ग्राहक क्षमता साधारण 70,000 असताना 1.5 लाख ग्राहकांचा भार येथील शिवाजीवाडी, टाकळी, इंदिरानगर उपकेंद्रावर पडत आहे. दर महिन्याला 700 ते 800 नवीन जोडण्या द्याव्या लागत आहेत. त्यामुळे वारंवार क्षमतेपेक्षा जास्त भार होत असल्यानं 33 केव्ही मुख्य वाहिन्या नादुरुस्त होत आहेत. सबस्टेशनसाठी नवीन जागा मिळाली असून ते सुरू होण्यासाठी अजून वर्षभराचा कालावधी लागू शकतो. Bureau report, Nashik news, Nashik.